Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असलेल्या पी एम पी एम एलचा तोटा एक हजार कोटींपर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पी एम पी एम एलचे चाक तोट्याच्या चक्रव्यूहात पुरते अडकले आहे. पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि पी एम आर डी एच्या हद्दीमध्ये पी एम पी एम एलच्या बस संचलन करत आहेत. खाजगी ठेकेदारांच्या बस मोठ्या प्रमाणात सध्या पी एम पीमध्ये आहेत. पी एम पी एम एलचा तोटा वर्षानुवर्ष वाढत चालला आहे. मागील वर्षी दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये पाचशे दहा कोटी रुपयांचा महसूल पी एम पीला मिळाला. त्यापेक्षा पी एम पी एम एलचा खर्च हा एक हजार एकशे त्रेसष्ट कोटी इतका होता. यावर्षी सहाशे कोटींपर्यंत महसूल मिळण्याची शक्यता असून एक हजार कोटींचा तोटा होणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. पी एम पी एम एलला दोन हजार वीस आणि एकवीस आणि दोन हजार एकवीस बावीस ही दोन वर्ष कोरोना काळ असल्यामुळे वर्षाला प्रत्येकी सहाशे एकोणचाळीस कोटींचा तोटा झाला होता. पी एम पी एम एलमध्ये अकरा हजार कर्मचारी आहेत. त्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे. त्याचबरोबर इंधनाचे दर वाढले आहेत. पी एम पी एम एल ही ठेकेदारांकडून बस भाड्याने घेत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात खर्च यावर होत आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये अनेक मार्ग सुरू करण्यात आले आहेत. पी एम पी एम एलचा तोटा वाढत असल्यामुळे याचा भार पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरावर पडत आहे. संचलनात तूट भरून देण्याचे दायित्व या महापालिकांवर आहे. आता यामध्ये पी एम आर डी एचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे पुढील वर्षात पुणे महापालिकेला सुमारे सहाशे कोटी रुपये संचलन तूट द्यावी लागेल असा अंदाज आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.